अवैध रेती विरोधात दबंग पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांची मोठी कारवाई. तब्बल दोन कोटी रुपयांचे साहित्य जप्त. दुचाकीवरून जाऊन पोलीस अधीक्षकांनी केली कारवाई. नांदेड जिल्ह्यातील वाहेगाव येथे पोलिसांनी अवैध वाळू विरोधात मोठी कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी एकाच ठिकाणाहून सतरा इंजन, दहा बोट, तीस तराफे, एक जेसीबी असा सुमारे दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. घटनास्थळी चारचाकी वाहनाने जाणे शक्य नसल्याने पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार हे दुचाकीवर बसून गेले. वाहेगाव येथे मोठ्या प्रमाणात रेती उपसा सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी छापा टाकून ही कारवाई केली. जिल्ह्यात अवैध रेती उत्खनन जेथे सुरू असेल त्या प्रत्येक ठिकाणी कारवाई केली जाईल, असे पोलीस अधीक्षकांनी सांगितले आहे.
अ, काय पोलीस विभागाने कारवाई केली, कुठं केली आणि किती माल जप्त केला?
अ, रेती एक्सकवेशनची एक इलिगल जे अ, चालू होता त्याच्यावर कारवाई केलेली आहे. सकाळपासून हा कारवाई चालू झाली, रात्रीपासून प्लॅनिंग आणि टीमची डिप्लॉयमेंट होत होता आणि जवळपास सतरा इंजन, सोळा इंजन आमच्या ताब्यात आहे. एक इंजन अ, मध्ये पडलेला आहे, त्यांनी टाकलेला आहे, ते पण अ, काढून घेणार. असा सतरा इंजन, एक जी सी बी, साठ तराफे जवळपास आणि दोनशे ब्रास रेती जे ऑलरेडी एक्सकवेटेड झालेलं आहे आणि जवळपास दहा बोट, ज्यामध्ये की सहा मोठा बोट आहे, तीन चार स्मॉल बोट्स आहे, असा हा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. आणि ह्यामध्ये जे काही इन्व्हॉल्व राहणार असा तीन चार गुन्हे दाखल करायला लागेल. तीन चार गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल करणार. आणि हा ऑपरेशन जवळपास हा ब्रिजपासून, कालेश्वरपासून, हां राटीमध्ये आपण स्टार्ट केला होता आणि पेनूरपर्यंत जे हा पूर्ण एरिया आपण सॅनिटाईज केलेला आहे. सध्या एकही त्यामध्ये बोट किंवा इलिगल इंजन चालणार नाही असं नियोजन केलेलं आहे. आणि यापुढे सुद्धा असा कारवाई चालू राहणार. जे काही इलिगल एक्सकवेशन करत आहे, ट्रान्सपोर्टेशन करत आहे, त्यांना आव्हान राहणार की तुम्ही असं करू नका, अदरवाईज जे काही ऑनर, इन्व्हॉल्वमेंट, कॉन्ट्रॅक्टर सर्ववर कारवाई होईल. आणि आमची टीम चांगली कारवाई केलेली, रात्रीपासून ते हा गुन्हा कारवाईमध्ये होता, त्यांचे मी अभिनंदन करतो.